हाय फ्रेंड्स, तर बघा मायराच्या गोड आठवणी लहानपणाच्या माझ्या कॅमेऱ्यामध्ये होत्या, तर मी म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया. तर कशा वाटतात ते नक्की कमेंट करून सांगा. मायरा कशी दिसत होती लहानपणी. लहानपणापासून तेच मायराला चालायला आले तोपर्यंतचे व्हिडिओ मी टाकलेले आहेत. जेवढे होते तेवढे शेअर केलेले आहेत तुमच्यासोबत. तर जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भरभरून प्रेम करा व्हिडिओला.
किरण, हा तुझा व्यवसाय आणि तो महत्वाचा आहे.
सकाळची बघते. ती रडणार आहे आज, ती गॅरंटी रडणार आहे, ती आज गॅरंटी रडणार.
बघ तिकडे. बस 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 बस.
रेकॉर्डिंग केली की?
नकार दिल्यामुळे मी जीव देते, पार्वती.
फाडून टाका ते लेटर.
ते मी फाडून टाकेन हो. पण हेच पत्र तिनं सगळ्या वर्तमानपत्रांना दिलंय.
अहो, पण तिने जीव दिला असता तर तिची बॉडी सापडली असती का नाही? आता तिची बॉडी सापडत नाही तर तुम्ही कसं काय म्हणता तिने जीव दिला?
बाळ ये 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 बाळा, ये
असं आम्ही नाही म्हणत, मीडियावाल्यांनीच हे प्रकरण उचलून धरलेलं आहे. आता आम्ही काहीच करू शकत नाही.
तुम्ही काहीच करू शकत नाही का?
ये ये
मलाच काहीतरी करावं लागेल.
ये ये ये
तुम्हाला इथून बाहेर पडता येणार नाही साहेब.
काय म्हणता?
बाळा, ये ये
जोपर्यंत पारूचा शोध लागत नाही तोपर्यंत तुम्हाला इथून सोडायचं नाही, असा खुद्द गृहमंत्र्यांचा आदेश आहे.
ये बाळा,
गृहमंत्र्यांना वेळ लागले का स्वतःच्या उमेदवाराला अटक करायला?
बाकीच्या उमेदवारांचं भवितव्य धोक्यात येईल म्हणून राज्यात चर्चा आहे या प्रकरणाची.
हा ये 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 ये
आणि इथून जर बाहेर पडलात ना तर पत्रकार हैराण करतील तुम्हाला.
चिताई, ये ये ये.
महिला 5 वर्ष घरी प्रयत्न केले तरी लेकरू झालं नाही. या पारूला एकदा भेटलो तर लगेच नशीब फाट पडलं.
आहा,
कोळसेवाडीतील तमाशा कलावंत कुमारी पार्वतीबाई या आत्महत्येचा कोणताही पुरावा पोलिसांना मिळाला नसल्याने अटकेत असलेले तालुक्याचे आमदार माननीय चंद्रकांत टोपे यांची आज जामीनावर सुटका करण्यात आली आहे.
ये ये. बॉल कुठे गेले बॉल? आहा, ब आहा, ब ये ये
यामुळे त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे.
ये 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 दादा, हं? ये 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 ये. हं.
बाजीराव, राजकारण सोडलं तर मला तुमच्याविषयी प्रचंड आदर आहे.
मम्मा. हं? आहा.
मला तर राजकारणी म्हणूनच तुमचा फार आदर वाटतो. मग काय, आपण माणसंच चांगली हो.
आहा आहा.
बाजीराव बाजीराव.
आणि तिथं मीठ पाण्यात तिथं काळ आलं मांजर.
वाटत.
आहा, काल मांजर कुठे गेले? अं?
नारायण वाघ यांचा असा आरोप आहे की या कृत्यामागे सत्ताधारी पक्षाचे उमेदवार चंद्रकांत टोपे यांचा हात आहे.
हम्म. हा, ये ये.
काय करते तू? काय करते माझे बाल? अले ले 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 मायरा. बघा कशी फ्रूट सोबत खेळतीये. तिला पहिल्यापासून खूप आवडतं फ्रूट सोबत खेळायला. खात नाही पण त्याला बघणं वगैरे तिला खूप छान वाटतं. खरंच लहानपणाच्या आठवणी खूप छान असतात.
तुझं प्रेम एक्सेप्ट करणार राहिलं दूर, तुझ्यासारख्या मुलीची सावली सुद्धा माझ्यावर पडू देणार नाहीये मी.
का टेकू का शोनू? चालू द्या शोनूचे.
मायरा, ए मायरा, ए अक्का टाकती वय आतमध्ये वय ग. आता मला वाटतं बघा दोन शेंडीवाली मायरा कशी चिडवतीये.
देखिए, लाइफ बड़ी टेढ़ी है, बहुत कुछ देती है तो बहुत कुछ लेती भी है. इतना आसान नहीं है यहाँ से गुजरना, इसीलिए कह रहा हूँ जहाँ से आए हो वहीं वापस लौट जाओ.
थांब, पप्पाला नाव सांगते तुझं. आटी करते ना मम्माला, अशी करते आटी.
एक दोस्त है अमजद भाई, वो बहुत लोगों को जानता है, वो कुछ इंतजाम करवा देगा.
कशी डान्स करते मायरा, नशाली डान्स करती है ना, छान छान डान्स करती. काय बोलते तू? ढिंगलिंग निंगलिंग ढिंगलिंग निंगलिंग.
कमिश्नर साहब को दे दिए. उन्होंने कहा इसे कॉन्फिडेंशियल रखा जाए और वो रिपोर्ट किसी को बताई ना जाए.
किसी को नहीं बताया जाए या सिर्फ मुझे ना बताया जाए?
तुम उन्हें गलत मत समझो.
जे बाप्पा,
तो उसने
जे बाप्पा कुठे? जे बाप्पा कुठे? कुठे जे बाप्पा? ते इटल करा.
फिल्मी लोग तो आते ही होंगे.
जे बाप्पा कुठे? जे बाप्पा ये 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 कुठे? गणपती बाप्पा कुठे? गणपती बाप्पा ये. जे बाप्पा हाय. जे बाप्पा कुठे गेला? कुठे गेला जे बाप्पा?
अपने को भी जाना चाहिए, चल.
जय बाप्पा हाय.
उसके साथ रहोगे, मैं अकेला
गणपती बाप्पा गिया.
लोग मेरे बारे में कुछ अलग ही सोचेंगे.
अबे क्या सोचेंगे?
रहने बात.
तू पागल है कि लौटे?
बघा, मायरा पहिल्यांदा चालायला लागली तेव्हाचा व्हिडिओ आहे हा. कशी चालते म्हातारी. <laughs> व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.